मंत्री गिरीश महाजन यांनी अनेक वेळा आपल्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव न घेता त्यांचा अपमान केलेला आहे. ज्या संविधानामुळे तुम्ही मंत्री झाला, ज्या बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज तुम्ही लोकांमध्ये मंत्री म्हणून फिरत आहात, ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची देण आहे. आणि असताना काल पण तुम्ही जे काही भाषण केलं त्यावेळी बाबासाहेबांचं नाव घेतलं नाही आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाघिणीने तुम्हाला तो विरोध केला की बाबासाहेबांचं नाव तुम्ही का घेतलं नाही, म्हणून एक हालचाल सुरू या सरकारमध्ये सुरू झालेली आहे त्यांच्यावरती कारवाई करण्याची, ते निलंबनाची. आणि गिरीश महाजन आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पूर्ण भारतीय जनता पार्टीला आम्ही इशारा देतोय, तुम्ही ह्या दोन भीमाच्या लेखीवरती कोणत्याही निलंबनाची कारवाई केली किंवा साधं नोटीसही दिलं तर याद रखा, या मुंबईमध्ये मंत्रालय आहे, ह्याच मंत्रालयामध्ये तुमच्या महाराष्ट्रातून सर्व आमदार आणि सर्व मंत्री येतात. या मंत्रालयाचा आम्ही घेराव केल्याशिवाय राहणार नाही. आणि गिरीश महाजन, तुम्हाला अगोदर तुडवलेलं आहे का भीमसैनिकाने, आणि आता परत तुम्हाला तुडवायला आम्हाला वेळ लागणार नाही. आणि मी महाराष्ट्रामध्ये जाहीर करतो, असा मूर्ख गिरीश महाजन जो मंत्री आहे, जो पण ह्याला चोप देईल किंवा जो पण याच्या कानाखाली मारेल त्याचा या महाराष्ट्रामध्ये सत्कार आम्ही करू, घोड्यावर त्याचा मिरवणूक काढू, त्यांना एक लाख रुपये जाहीर आम्ही बक्षीस देऊ. आम्ही हे जाहीर केलेलं आहे, आम्ही मागे फिरणार नाही. परंतु या नालायक मंत्री गिरीश महाजन याला अक्कल घडवावी लागेल, कारण जे काही ह्या महाराष्ट्र सरकार आपल्या लेकीवरती, आपल्या बहिणींवरती कारवाई करण्याचं षडयंत्र चालू आहे, ते आपल्याला एकत्र येऊन हाणून पाडावं लागेल. आपले सर्व पक्ष संघटना साईडला ठेवा, बाजूला ठेवा आणि आज फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अनुयायी म्हणून आपल्याला रस्त्यावर एकत्र उतरण्याची तयारी दाखवावी लागेल.